नमस्कार श्रोते हो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की महाशिवरात्री कधी आहे आणि जाणून घेऊया त्या पूजा आणि विधी आणि त्याचा शुभ मुहूर्त. नक्कीच महाशिवरात्री सणाचं विशेष धार्मिक महत्त्व आहे. या दिवशी शंकर भगवान आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. यंदा महाशिवरात्र पूजेचा मुहूर्त आपण सविस्तर जाणून घेऊया. नक्कीच तुम्हाला महादेवाच्या भाविकांसाठी महाशिवरात्रीचा दिवस अतिशय महत्त्वपूर्ण असतो. देशभरामध्ये हा दिवस भक्तिभावाने साजरा केला जातो. महाशिवरात्रीनिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमामध्ये भाविक मोठ्या संख्येनं सहभागी होतात. या दिवशी शंकर भगवान आणि माता पार्वतीची पूजा केल्यास वैवाहिक जीवनात आनंद समृद्धी येते असं मानलं जातं. या दिवशी रुद्र अभिषेक करून महामृत्युंजय मंत्राचा जप करून शिवलिंगावर जल आणि बेलपत्र अर्पण करावे. यामुळे भगवान शंकराची कृपादृष्टी कायम राहते. यंदा महाशिवरात्र कधी साजरी करण्यात येणार आहे, पूजा करण्यासाठी शुभ मुहूर्त काय आहेत, याबाबत सविस्तर माहिती आपण पुढे घेणारच आहोत. दरवर्षी माघ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीला महाशिवरात्र साजरी केली जाते. यंदा 26 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्र आहे. पंचांगानुसार 26 फेब्रुवारी 2025 रोजी चतुर्दशी स्थितीचा शुभारंभ सकाळी 11:08 होणार असून 27 फेब्रुवारीला सकाळी 8:54 तिथी समाप्त होणार आहे. या दिवशी भगवान शिवशंकराची पूजा करणं, रुद्र अभिषेक आणि उपवास केल्यास शुभ फळ मिळतं. नक्कीच तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी निशिता काल पूजेचा विशेष महत्त्व आहे. यंदा ही पूजा करण्यासाठी शुभ मुहूर्त 27 फेब्रुवारीला मध्यरात्री 12:27 मध्यरात्री 1:16 असणार आहे. नक्कीच तुम्ही त्याचा लाभ घ्या. महाशिवरात्रीच्या पूजेचं मुहूर्त रात्रीच्या प्रथम प्रहाराच्या पूजेची वेळ 26 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 6:43 ते रात्री 9:47 असणार आहे. रात्रीच्या द्वितीय प्रहराच्या पूजेची वेळ 26 फेब्रुवारी रोजी सकाळी 9:47 ते मध्यरात्री 27 फेब्रुवारी 2025 मधील 12:51 असणार आहे. आणि रात्रीची तृतीय पहराच्या पूजेची वेळ 27 फेब्रुवारी 2025 रोजी मध्यरात्री 12:51 ते पहाटे 3:55 असणार आहे. रात्रीच्या चतुर्थ पहराच्या पूजेची वेळ 27 फेब्रुवारी 2025 पहाटे 3:55 ते संध्याकाळी 6:59 असणार आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी मंदिरांमध्ये विशेष पूजा अर्चनेचे आयोजन केले जाते. या दिवशी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. रात्रभर जागरण करून शिवपुराणाचे पठण करतात. महाशिवरात्रीचे व्रत केल्यास विशेष फळ मिळेल. नक्कीच त्याचा तुम्ही फायदा घेऊ शकता. महाशिवरात्रीची पूजा आणि व्रत कसे करावे हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावे. संकल्प करून व्रत करावा. सकाळी आणि संध्याकाळी शंकर भगवान पार्वती मातेची पूजा करावी. पूजेदरम्यान भगवान शिव आणि माता पार्वतीला वस्त्र अर्पित करणं शुभ मानलं जातं. विवाहित महिलांसाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा असतो. या दिवशी पार्वती मातेला संपूर्ण शृंगार सामग्री अर्पित करावी. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करावे असे शुभ मानले जाते. नक्कीच तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण आणि सविस्तर माहिती दिलेली आहे. तुम्ही त्याचा लाभ घ्या. जसं व्हिडिओमध्ये सांगितलं आहे त्या पद्धतीनं महाशिवरात्र दिवशी पूजा करावी आणि ओम नमः शिवाय हा मंत्र जप करावा. तुमच्या जीवनातील सर्व दुःख, यातना, अडचणी या दूर होऊन तुमचं जीवन आनंदमय होणार आहे. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. नक्कीच तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर शिवशंकर महादेवाची आणि पार्वती मातेची ही नक्कीच तुमच्या जीवनावर तुम्हाला आशीर्वाद मिळवून देणार आहेत. झाडे लावा, झाडे जगवा, माती वाचवा, पाणी वाचवा, सेव्ह अर्थ. आणि मनात देवाबद्दल भाव असेल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.